आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मंठा तालुक्यातील ही पांगरी खुर्द ग्रामपंचायत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ग्रामपंचायतचा वाद सुरू आहे. मासिक सभा न घेणे, वार्षिक सभा न घेणे या संदर्भात या गावचे एक ज्येष्ठ नागरिक आहेत नारायणराव काळे यांनी कोर्टात देखील धाव घेतली होती आणि कोर्टात खोटे कागदपत्र सादर केल्याचं असं त्यांचं म्हणणं आहे.
मी तक्रार दिलेली नारायण पांडुरंग काळे, राहणार पांगरी खुर्द, पांगरी खुर्दमधला एक नागरिक म्हणून, आणि जी तक्रार दिली त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशीसाठी बी बी चव्हाण हे अधिकारी आलेले होते, परंतु त्यांच्याकडे अभिलेख हे मी दिलेल्या तक्रारीनुसार उपलब्ध नाहीत असं त्यांनी त्यांच्या लेखी जबाबामध्ये दिलेलं आहे आणि मी दिलेला जी तक्रार आहे ती योग्य आहे असं त्यांच्या जबाबामध्ये दिसून आलं आणि ते योग्य आहे निष्पन्न झालं आहे.
नारायण काळे यांनी केलेल्या तक्रारीमध्ये दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार तेवीसच्या अजेंड्यावर शामराव पुन्हा राठोड यांची सही ही बनावट असल्याचे म्हटले आहे. दरम्यान या संदर्भात शामराव राठोड यांना विचारल्यानंतर त्यांनी हा प्रकार खरा असल्याचे सांगितले आणि अजेंड्यावर जी सही आहे ती माझी नाही आहे, कोणी केली हे माहीत नाही अशी स्पष्टोक्ती दिली आहे. चौकशीसाठी आलेले ग्रामविस्तार अधिकारी बी बी चव्हाण यांनी देखील ग्रामपंचायतमध्ये दप्तर उपलब्ध नसल्याचं सांगितलं आहे आणि तशा प्रकारची लेखी सूचना त्यांनी ग्रामसेवकाकडून लिहून घेतलेली आहे. सर, पांगरी खुर्द येथील रहिवासी नारायण पांडुरंग काळे यांनी मासिक सभा घेतल्या नाहीत या संदर्भात अनेक तक्रारी दिल्या होत्या आणि या तक्रारीच्या अनुषंगाने तुम्ही आज चौकशीसाठी आला आहात. काय आढळते तुम्हाला, काय तक्रारी तथ्य आहे त्यांच्या?
सर, चौकशीमध्ये आम्ही ग्रामपंचायत अभिलेखे तपासणी केली. मासिक सभा व ग्रामसभा याबाबत सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये तक्रारदाराचं म्हणणं आहे की सलग पाच ग्राम मासिक सभा झालेल्या नाहीत. प्रोसिडिंग मासिक सभेचे प्रोसिडिंग बघित पाहिले असता चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस व तेरा मार्च दोन हजार तेवीस असे दोन मासिक सभा झालेले आढळलेत व ग्रामसभा सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस, एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस आणि एक पाच दोन हजार तेवीस असे ग्रामसभेचे तीन इतिवृत्त साप इतिवृत्त सापडलेत. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार सल मासिक सभा आम्ही ग्राम प पंचायत अधिकारी यांना विचारले असता सन दोन हजार बावीस तेवीसचे अभिलेखे पदभारात नाही असं त्यांचं म्हणणं आहे व त्यांनी स्वतः लेखी पण दिलेली आहे. ग्रामसभा दोन मे दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या पुढील पण त्यांच्याकडे नाही आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की पदभारामध्ये मला मिळालेलं नाही. आम्ही पदभार यादी यादी खात्री करतो आणि संबंधित जो पंचायत विकास अधिकारी आहेत ज्यांच्याकडं आहेत त्यांना आम्ही पत्र देऊन त्यांच्याकडून उपलब्ध करून घेतो आणि बाकीचा अहवाल आम्ही सादर करतो.
आज ही चौकशी झाली, ही अर्धवट चौकशी झाली म्हणायचं का पूर्ण झाली म्हणायचं का झालीच नाही?
नाही, आर चौकशी चौकशी झालीच, पूर्ण झालीच नाही.
मग परत चौकशी होईल आता याची.
हो, यानंतर पुन्हा अभिलेख उपलब्ध झाले. आम्ही प्रत्येक मेंबरशी पुन्हा त्यांची सही स्वाक्षरीबद्दल काहीतरी तक्रार आहे ती आम्ही खात्री करून चौकशी अहवाल, वस्तुनिष्ठ चौकशी अहवाल सादर करणार.
काय नाव आहे सर तुमचं?
बी बी चव्हाण, विस्तार अधिकारी पंचायत.
एवढं सगळं चित्र स्पष्ट असताना सरपंचांनी देखील आपली बाजू ईडीटीव्ही न्यूज जवळ मांडली आहे.
ग्रामपंचायतली सदस्य सरपंच कस्तुरा विकास शिंदे ह्या ज ह्या तक्रारी ज्या मांडल्यात माझ्यावर त्या साऱ्या खोट्या आहेत. ह्या साऱ्या पूर्ण हे मासिक सभा, ग्रामसभा ह्या सगळ्या झालेल्या आहेत.
ज्या ग्रामसेवकाच्या कार्यकाळात हे गैरप्रकार झाले त्या ग्रामसेवकाला जिल्हा परिषदेने आता विस्तार अधिकारी हे पद बक्षीस म्हणून बहाल केले आहे आणि एक प्रकारे ज्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांवर नामुष्की आली आहे त्यांच्या या नामुष्कीवर, त्यांच्या या जखमेवर मीठ चोळण्याचाच प्रयत्न केला आहे. कोर्टाचा विषय जरी बाजूला ठेवला तरी जालना जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील त्यांनी धाव घेतली होती, परंतु जालना जिल्हाधिकाऱ्यांनी सहा महिने यांच्या निर्णयाचा निर्णयच दिला नाही, यांच्या तक्रारीवर निर्णयच दिला नाही. त्यामुळे जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना एकशे एक रुपये दंड भरण्याची नामुष्की या ग्रामपंचायतमुळे आली होती. त्याची चौकशी अजूनही चालू आहे. आज देखील या ग्रामपंचायतच्या कारभारासंदर्भात ग्रामविस्तार अधिकारी इथे चौकशीला आले होते, परंतु त्यांना जे अभिलेखे उपलब्ध हवे आहेत ते अभिलेखे उपलब्ध नसल्याचाच निर्वाळा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे या ग्रामपंचायतचा आता पुन्हा किती दिवस वाद चालणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.